Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
बांगलादेशात हिंदू म्हणून होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मालेगावात आज निषेध मोर्चा काढून बंद पुकारण्यात आला. मालेगावात सकल हिंदू तसंच हिंदुत्ववादी संघटनांनी शहर बंदची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर शहरात 400 पोलिसांच्या बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलंय. नाशिक शहरातील दंगल तसंच वादग्रस्त विधानांमुळे ठिकठिकाणी झालेल्या निदर्शनाच्या घटना पाहता बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. अखिल राष्ट्रीय नागरी समाज व सकल हिंदू समाजानं नागरिकांना बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलंय. बंद दरम्यान कायदा तसंच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेत पोलीस प्रशासन सतर्क झालंय. हिंदू तसंच मुस्लिम वस्त्यांना जोडणाऱ्या भागांमध्ये पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त तैनात राहणार आहे. भर पावसातही हिंदुत्ववादी संघटनांनी हे आंदोलन सुरूच ठेवलं. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या बंदला मालेगाव शहर तसंच परिसरातील संघटनांनी सहभाग नोंदवला.
जय श्रीराम. मालेगाव शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. या बंदचं कारण आहे बांगलादेशातील हिंदूंवर होणारा अत्याचार, आया बहिणींच्या बलात्काराची आणि आया बहिणींच्या आबरूला अक्षरशः त्या ठिकाणी वेशीवर टांगलं जात आहे. बांगलादेशात हिंदू मंदिरांना टार्गेट केलं जात आहे, जाणीवपूर्वक हिंदूंना त्या ठिकाणी डिवचून ठार केलं जात आहे. त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी मालेगाव कडकडीत बंदचं आज आवाहन केलं होतं आणि त्यासाठी आज मालेगाव शहरातील समस्त व्यापारी बंधूंनी आणि मालेगाववासियांनी या बंदमध्ये मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आणि मालेगाव शहर तसेच भारतामध्ये काही जिहादी प्रवृत्ती आहेत ज्या या बंदला किंवा या निषेधला कुठेतरी विरोध करू पाहत आहेत, परंतु हिंदू समाज हा जागा झालेला आहे आणि हिंदू समाज त्या सगळ्या जिहादींना एक कडक उत्तर देण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे हिंदूंवर होणारे सगळे अत्याचार हे खपवून घेतले जाणार नाहीत आणि आज आम्ही बंदच्या हेतूने या ठिकाणी हिंदूंना एक बळ देण्यासाठी मालेगाव शहर कडकडीत बंद केलेलं आहे. परंतु ज्यावेळी हिंदूंवर नरसंहार पुढच्या काही दिवसांमध्ये जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर हिंदू तितक्या ताकदीने पेटून उठेल आणि तितक्याच जोशाने त्या ठिकाणी त्यांना उत्तरसुद्धा देण्यासाठी कटिबद्ध आहे. जागो रे जागो जागी थी झांसी की रानी, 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 खूब लड़ी पर हार न मानी, खूब लड़ी पर हार न मानी.
याप्रसंगी संगमेश्वर मारुती मंदिरासमोर हनुमान चालिसा पठण करण्यात आलं. या मोर्चामध्ये विविध हिंदुत्ववादी संघटनांनी सहभाग नोंदवला होता. News bureau, KASMADE update, Malegaon.